समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
राजकारणात आम्हाला कोणीही गृहीत धरू नये. आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत कोणाला घरी बसवायचे आणि कोणाला माणसात ठेवायचे हे आम्ही ठरवणार आहोत, असा इशारा कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख यांनी दिला. खटाव तालुक्यातील वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयात आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, मकरंद बोडके, दिलीप तुपे, डॉक्टर महेश माने, भालचंद्र कदम, दौलतराव बरकडे, सत्यवान कमाने, रवींद्र खाडे, विकास जाधव, तानाजीराव वायदंडे, संतोष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री देशमुख म्हणाले, संविधान उद्ध्वस्त करणाऱ्या विरोधात संघर्ष करण्याची आपली भूमिका आहे. मतविभागणी करण्याची आपली मानसिकता नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांना संधी दिली गेली नाही तर वेगळा विचार करू. खटाव तालुक्यातील कोणत्या गटात गावात जाण्याची मला परवानगी घेण्याची गरज नाही. मला ज्या ठिकाणाहून प्रेम मिळते तेथे मी जाणार. निवडणुकीच्या माध्यमातून तळमळीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रतिष्ठा देण्यासाठी कार्यरत राहणार. आपल्या विधानसभा निवडणुकीत अनेक कार्यकर्त्यांनी मोठे प्रेम केले होते. या प्रेमाची उतरई होण्यासाठी आगामी निवडणुकीच्या माध्यमातून जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात येणार आहेत. या पुढच्या काळात कार्यकर्त्यांना सुरक्षता आणि सन्मान देण्यासाठी प्राधान्य राहील. घराणेशाहीपेक्षा लोकांच्यातून आलेल्या उमेदवारांच्या विजयासाठी जीवाचे रान करू, अशी ग्वाहीही यावेळी त्यांनी दिली. यावेळी प्रमुख कार्यकर्त्यांनी आपण कोणती राजकीय भूमिका घ्यायची याबाबत साधक बाधक विचार मांडले. बैठकीस निवृत्त शिक्षक अधिकारी राजकुमार चव्हाण, धन्यनेश्वर शिंदे, राजेंद्र कणसे, शशिकांत देशमुख, सोमनाथ साठे, अविनाश जाधव, धनाजी खराडे, मनोज कदम, धनंजय गोडसे, नितीन जाधव, रामहरी निंबाळकर, डॉक्टर सोपान पवार, राजू माने, ॲडव्होकेट संतोष कमाने, गणेश निंबाळकर, ॲडव्होकेट संतोष पवार यांनी आभार मानले.
खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना विचारविनिमय करण्यासाठी आजचा स्नेह मेळावा स्नेह मेळावा मी आयोजित केलेला आहे. या स्नेह मेळाव्याला त्या त्या गावातील मोजके लोक जे गाव चालवतात ते महत्त्वाच्या लोकांना आम्ही बोलवलं आहे. त्याचा मुख्य उद्देश आहे की या लोकांच्या येणाऱ्या निवडणुकीच्या संबंधीनं काही अपेक्षा आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक पुढच्या काही कालावधीमध्ये डिक्लेअर होणार आहे आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, जो खऱ्या अर्थानं गाव पातळीवरती काम करतो, पक्षाशी निष्ठेन असतो, त्या कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये खरं तर योग्य अशी उमेदवारी देऊन संधी मिळायला पाहिजे. कार्य ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये नेते मंडळींनी नैतिक जबाबदारी देऊन कार्यकर्त्यांना संधी द्यायला पाहिजे. ते तेच नेते पुढं आलं तर मग कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्याला भवितव्य आहे का नाही. आणि म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी मला फोन केले आणि सांगितलं की आम्हाला संधी मिळणार का नाही. तर मी असं म्हटलं की आपण सर्वजण एकत्र चर्चा करूया, तुमच्यातील जे काही इच्छुक असतील त्यांनी त्या ठिकाणी तुमचं म्हणणं मांडावं आणि मग ज्यावेळेला निवडणुका लागतील त्यावेळेला आपण आपल्या प्रमुख नेते मंडळींशी बोलून आपल्याला जे काही आपलं गाऱ्हाणं आहे ते त्यांच्यासमोर मांडू आणि योग्य ती संधी प्र-
साहेब, आपल्याला बऱ्याच वेळा हे जी विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आज आम्ही ज्या ज्या कार्यकर्त्याला भेटलो किंवा जिथं जिथं चर्चा होते तिथं प्रत्येकजण म्हणतो साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती तर हे चित्र वेगळं असतं. तर ही खरी शोकांतिका आहे साहेब. हे चित्र असायलाच नको होतं, कारण मला साहेब ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली तेव्हा तीनशे चारशे जणांचे फोन आले, तेव्हा आडनावात गोंधळ झाला की म्हणजे असं कसं काय हे तिकीट जाहीर. तर हे फार मोठी शक्यता शोकांतिका आपल्यासमोर आली आणि म्हणजे मला वाटतं हा अन्याय मतदारसंघावर झाला आणि आपल्या कार्यकर्त्यांवर झाला. तर साहेब या निमित्तानं आता आपण पुन्हा हे वादळ आपल्या रूपानं जे उभं राहिले ही आज आज मतदारसंघाला गरज आहे. आज खटाव तालुक्यामध्ये बऱ्याच जणांना असं वाटतंय की नाही आपण आपला गट किती आहे, तर साहेब इथं जमलेले सगळे एक एक कार्यकर्ता किती ताकदीचा आहे ह्यांनी प्रत्येकाने आपापली ओळख दिलेली आहे. हा आणि हा निष्ठावान कार्यकर्ता आहे, कुठेही कुणाच्या आमिषाला बळी पडलेला नाही. साहेब मला अभिमानानं म्हणावंसं वाटतं की हा प्रत्येक कार्यकर्त्याला कुठली अपेक्षाच नाही, तो निस्वार्थी आहे. का तर आपण एक सुसंस्कृत नेतृत्व आहात आणि आपण जे संस्कार केलेत तर आपणच निस्वार्थी आहात, तर हा कार्यकर्ता कुठलं स्वार्थ दाखवणार. तर
त्या योजना करताना अजिबात सुद्धा नुसतं प्रशासनानं त्या गटात कार्यक्रम घ्या, या गटात कार्यक्रम घ्या, महसूल विभागाने कार्यक्रम घेतले, कुणीही सांगावं एखाद्याचं काम झालं, नुसतं स्वतःची प्रसिद्धी. आणि काय झाले, खोटं बोलायला एक लिमिटेशन आहे. आता पत्रकारांनी सुद्धा आमच्या शरदरावांनी प्रश्न विचारला, मर्यादेच्या पलीकडे जाऊन सगळं चाललं, किती खोटं बोलावं ह्याला लिमिट नाही राहिलं. साहेब आता वेळ आलेली आहे, संधी आलेली आहे. किती सीटा आपण लढवतोय त्यापेक्षा आपला चळवळीतील कार्यकर्ता किंवा संघर्ष करणारा कार्यकर्ता, लढवय्या कार्यकर्ता एक एक जरी त्या ठिकाणी गेला तरी त्यांना पळती भुई थोडी करू शकतो, एवढा कार्यकर्त्याच्या दम आहे सगळ्या. झेडपीमध्ये आपला कार्यकर्ता गेला पाहिजे. झेडपीमध्ये सुद्धा आता त्यांच्या परिस्थिती ग्रामविकास आहे. बांधकाम विभाग चांगल्या ठिकाणी होतं, चांगल्या ठिकाणी काम करत होतं. आपण ग्रामविकासमध्ये काम करतोय. त्या ग्रामविकासची इमारत दुसऱ्याला देऊन, कोणाला दिली आम्हाला बोलायचं नाही, पण दुसऱ्याला देऊन ते अधिकारी रस्त्यावर आहेत.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.